Hello guys and welcome back to our channel. तर मागचा बॅकग्राऊंड पाहता तुम्हाला काहीतरी डिफरन्स जाणवला असेल. येस, आपण शिफ्ट झालो आहोत आणि नियर बायच आहोत आपल्या घराच्या. जे प्रिव्हियस घर होतं त्याच्याच थोडं आजूबाजूला आपण आहोत. ॲज वेल ॲज तुम्हाला मागे सगळं दिसतंय पेंटिंग आणि सगळं बॅकग्राऊंड चेंज दिसतंय. शिफ्ट व्हायचं रिझन पण तसंच आहे. आता मॅरिड झालो तर सगळ्याच गोष्टी तुम्हाला माहिती आहे की रिसेंटली तुम्हाला माहितीच आहे की आपलं लग्न झालेलं आहे, तर मग तुम्हाला माहिती आहे की स्पेस वगैरे जरा कमी पडतो, तर त्याकरिता आपण हे घर घेतलेलं आहे आणि हे रेंटलच हाऊस आहे. हे सगळं तुम्हाला मला डिस्कवर करायचं होतं, पण सगळी shifting आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये वेळ नाही भेटला. आता पण मी सगळं शिफ्ट करत होतो, सगळं लावत होतो, तर त्याच्यामध्ये मला ब्लॉग करायला जमलं नाही, कारण एकटाच काम करत होतो. तर तुम्ही काही ह्या क्लिप्स बघा. तांदूळ नाही ना,
अरे शिट,
जा दादा.
काय हो, नारळ नाही घेतला?
मला नाही माहिती किती लावते, पाच लावा.
ना
खालीच जाळ बाबा.
नाही नाही,
हां का, ठीक आहे ना.
एकत्र कर ना, असं नाही. पहिला अगरबत्ती लाव.
तर धुपत अगरबत्ती लावता येईल ना.
म्हणजे कसं भिजलं नाही पाहिजे नारळ
दोन दोन अगरबत्त्यांनी लाव, का माचीसच्या ह्याच्याने लाव.
तिकडं उभा राहा.
हा असं उडा उभा राहतो मी.
आई,
हवा हवा लय लय हवा आहे, हवा लय, हवाच लय.
लय हवा आहे, लय हवा आहे.
पटकन लाव आता, नाही हवा, लाव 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 लाव.
जवळ जवळ घे, जवळ जवळ घे ना, अशी लाईन घे. हा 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 हा
असं.
घे, हा, घे.
हाँ आंटी बोले क्या उनको, उनको बोले पानी वाले को.
काय बोल नको तिला. कोण नारळ?
फोडू आता, डोक्यावर कपडा घेतो ना, इथं ठेव ना, कॅमेरा पकड.
डोक्यावर घ्या, कपडा डोक्यावर घ्या, त्याच्यावरून घे नारळ.
हा याच्यावर घेतो, पण फोडू कुठं?
तिथं खाली पण खाली याच्यावरून घे, केली ना
नाही नाही म्हणजे याच्यावर फोडू
नको ना, खाली हा
इथं दादीवर.
ते पाठीमागचं घे. हे बघ, हे बघ, हे घे, हे बघ, हे घे. आणि पाठीमागचं ते दगड घे, तो दगड घे. बाहेर आहे बोल तिला.
हळद कुंकू लावेल ना.
नाही नाही नाही.
नाही नाही, घे फोडून पटकन.
जागेवाले महाराज की.
है ना.
पाच तुकडे कर आणि तिथे दारात ठेव.
पाच तुकडे करू.
हम्म.
तर यांना फोडायला काय चाकू नाही, काय नाही, कसं तुकडे करू? अरे फो फोड
त्याच्यातून काढ ना, त्यातून काढ ना, त्यातलं
असं कर ना,
पण जागेवर असंच ठेवायचं असतो ना.
काढ.
जरा पाच मिनिटं ठेवायचं आणि नंतर काढून घ्यायचं. तो हे जळ येतच ना, सगळं जळलं पाहिजे.
जळा हे बघ, हे तर पूर्ण
हम्म, बस.
आता हे एका साईडला ठेवतो, दोन्ही साईडला.
हे पण ठेव का साईडला.
नंतर जाताना घे घेऊन जा.
सगळा पसाराच पसारा आहे सगळीकडेच, सगळं सेटिंग चालू आहे.
हा हा सापडलं.
असा अवतार आता घरातल्या आतमध्ये
नाही, थोडा वेळ पाहिजे.
नाही, काय अर्ध्या धुतलं तरी चालतंय. अर्ध्या धुतलं तरी चालतंय.
थोडं जेवढं उठलं दूध पडलं होते, लगेच बंद करणार आहे.
गेलं का?
नाही नाही, अजून घालवायचे बाबा.
घालवा घालवा.
लाव लाव.
नाही नाही, लावा ना.
गॅस चेक कर मम्मी, गॅस बरोबर आहे ना?
बरोबर आहे का? काय घ्या एवढं घाबरतात.
होय.
नाही नाही, बनवला नवीन,
आहे. चालेल झालं अजून किती?
नवीन बनवला त्या दिवशी.
माचीस कुणाकडे होतं?
बनवलं तर आहे.
मी दिला हातामध्ये.
माती आहे.
कुणाच्या? हां.
हा.
हा, माती आहे.
पाचवे भाऊजी तुम्ही पण टाका.
मी कशा हा.
हा, दुसऱ्याकडे लावा, लावा ना.
असू द्या, काय नाही होत.
पाचवं पाचवं लावा.
लावा तुम्ही लावा, काय नाही होत त्याला.
होऊ द्या सगळं उद्घाटन तुमच्या हाताने लेकाच्या संसाराचं. चांगला आशीर्वाद
कुंकू आहे.
कुंकू द्या की पहिला.
द्या.
कुंकू आहे नाही, हळद कुंकू
कोको घ्या.
हे टोप मोठं
बरोबर.
पहिला हळद, पोराला हळद लावतो
घ्यायचं ना ग,
हा.
पहिले.
आपण उलट
टोप छोटा का घेतलाय?
खरं म्हणला.
लावले.
लावते.
त्या दिवशी पण आम्ही हळद कुंकू नव्हतं लावलं.
आम्ही दोघेच होते तेव्हा तर.
हां, ते गेलं ना थोडंसं उठू.
लोकांनी बंद नाही केलं, ते पाणी बाहेर येतंय मध्ये भिंत जाऊ दे हा.
दूध उतू घालवतोय आता. तिने तिने नाही हे केलं, सवय हे नाही केलं जास्त, हे असंच झालं असणार.
एक हा, हे असंच झाले आता उभा.
हा कॉक चालू होता मावशी, त्याच्यामुळं झालं.
हा, त्या दिवशी हा असं उभा होता, उभा होता, बघितलं नाही.
चला आता दूध उतू घालवायचा कार्यक्रम.
झालं ना पूर्ण.
नाही गेला अजून, थांबलं.
अरे जाय ना.
नाही नाही रामत.
ए थांबा थांबा थांबा, सगळे आले म्हणून चालू दे.
चालेल का?
चालू चालू गेलं गेलं गेलं, गॅसच गेला.
हां, जाऊ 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 जाऊ. बस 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 बस.
बोललो ना मी,
हा, बस बस बस, नाही नाही,
बस झालं, बस झालं.
गॅसच गेला.
जाऊ दे ना, जाऊ दे ना, त्याला काय.
जा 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 जा.
चालतं ना?
हां, जा.
चालतंय.
दूध एवढं उठू गेलं पाहिजे.
ओके गाईस, तर तुम्ही बघू शकता हे आपलं आहे घर आणि हा आपला एंट्रन्स आहे. आणि एंट्रन्सला लागूनच ही अशी ओपन बाल्कनी आहे व्यवस्थित. आता ही जरा थोडीशी सजावट केली आहे मी आणि तुम्ही बघू शकता हा एवढा स्पेस एवढा आहे. आणि हे जरा थोडंसं सगळं सामान फ्रीज वगैरेचं सगळं कबाड वगैरेचं सगळं सामान आहे. ही आपली एंट्रन्स पायरी, welcome board आहे, सगळ्यांचं welcome. या साईडला एक छोटासा हॉल तुम्ही बघू शकता. आणि सगळं मी कालच फिटिंग केलं आहे, सगळं फॅन वगैरे फिटिंग केलेत. आणि हे कसं नॉर्मल डेकोरसाठी मी कसे आर्टिफिशियल फ्लावर्स लावलेत. आणि ही आपली आहे अशी ओपन बाल्कनी, तुम्ही बघू शकता. आणि व्ह्यू खूप सुंदर आहे, समोरच बिल्डिंग आहे आणि ओपन स्पेस आहे, तर व्ह्यू खूप चांगला आहे आपल्याला. हा सोफा सेट मी आत्ताच सेट केला आहे, तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये सगळं सामान वगैरे टाकून, अजून पण चटई बाहेर आहे, सगळं सामान वगैरे टाकून मी आता पॅक केलं आहे. तर आपण जरा डोअर क्लोज करूया फॉर अ सिक्युरिटी रिझन्स. आता मी सध्या सगळी फरशी क्लीन करून घेतली ॲज you can see. तर आता मी चला तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो. या साईडला आहे आपलं बाथरूम, या साईडला आहे आपलं टॉयलेट, ठीक आहे. आणि लेफ्ट साईडला आपण टर्न करतोय तर सॉरी गाईज, सगळा मेसीनेस आहे, तुम्ही बघू शकता. तर हे सगळे तुम्ही बघू शकता वरती आपले गिफ्ट्स वगैरे सगळे तसेच आहे. अजून आपण काहीच अनबॉक्स नाही केले, कारण हा याचा एक डेडिकेटली व्हिडिओ बनवायचा. तर आपण बघूया पुढच्या ब्लॉगमध्ये जर पॉसिबल झालं तर आपण करूया अनबॉक्सिंग सगळ्या गिफ्ट्सची. तर त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता ही विंडो आणि ह्या विंडोला ओपन कनेक्टेड बाल्कनी आहे. तर तुम्ही बघू शकता हा व्ह्यू. आणि आता सध्या सगळं सामान वगैरे आहे आतमध्ये. तर हा माझा मोप सुकायला ठेवला आहे मी, तसं तुम्ही कनेक्ट करू शकता, कारण I hope तुम्ही समजू शकता, कारण सगळ्या गोष्टी मेसी आहेत अजून अजून काहीच सेट नाही झालं. पण एक तुम्हाला नॉर्मल टूर देतो, ह्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल, कारण हे सांगणं गरजेचं होतं की आपण शिफ्ट झालो आहे. तर हे सगळं माझं सामान वगैरे इथे टी व्ही आहे आणि हे कबड आपण लावलं आहे आणि त्याच्यावरती सगळं सामान वगैरे आहे, ठीक आहे. आणि ही आपली छोटीशी वॉशिंग मशीन जस्ट आता तिला अनबॉक्स केली आहे मी आणि तुम्हाला आता घेऊन जातो मी किचनकडे. तर तुम्ही बघू शकता हा आपला स्पेशियस किचन म्हणू शकतो, जो आपल्यासाठी खूप कम्फर्टेबल आहे. दोन माणसं आरामात उभे राहून काम करू शकतात. कारण हे दाखवणं गरजेचं आहे, कारण जेव्हा घर शिफ्ट करतो तेव्हा काय हालत असते तुम्हाला माहिती आहे. आणि सगळं अजून मी अजून सुद्धा सेट नाही आहे, कारण या सगळ्याच गोष्टी मला लावायच्या जागच्या जागी. तर ही अशी आपली मांडणी सेट केली आहे मम्मीने आणि भाग्यश्रीने. आणि हा एका साईडला आपला फ्रीज, जो की मी आत्ताच अनरॅप केला आहे. आणि वॉशिंग मशीन आणि फ्रीज जस्ट अनरॅप केला आहे मी आणि ते सगळं बाहेर ठेवलं, त्याचं सगळं तो जो बॉक्स आणि ते सगळं बाहेर ठेवलं आहे स्टफ. तर बाकी पूजा वगैरे झालेली आहे, जस्ट you can see.
दूध वगैरे उतू घालवलं आहे आणि ते तुम्ही बघितलंच असेल. आणि हे आपलं आहे छोटंसं घर. ही समोरची वॉल, जसं इथे आपण चांगल्या प्रकारे काहीतरी युटिलाइज करणार आहोत इन फ्युचर, सगळं मी तुम्हाला डेडिकेटली सांगेलच. तर हे एक शॉर्ट मला तुम्हाला सांगायचं होतं की आपण शिफ्ट झालो आहोत आणि सगळं सगळं shifting वगैरे सगळं चालू आहे. इन बिटवीन मला जेवढ्या जेवढ्या क्लिप्स जमल्या मेन मेन त्या मी शूट केलेल्या आहेत, जसं तुम्ही बघितलं. I hope guys हा तुम्हाला शॉर्ट सिम्पल आणि एकदम रॉ व्हिडिओ ठेवला आहे मी, तो तुम्हाला आवडला असेल. नेक्स्ट व्हिडिओ बघूया आपण काय काय करतोय, कसं कसं करतोय. होप सो गिफ्ट्स अनरॅपचा व्हिडिओ असू शकतो. I hope guys तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि मला कमेंट करून सांगा की आपण आपल्या घराला कसं डेकोर करू शकतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.